पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज होत आहे हार्दिक. तिथून मात्र पुन्हा त्याच लयमध्ये खेळण्याचा प्रयत्न, परंतु तिथून क्षेत्ररक्षण कुठलाही नसेल. गॅपमध्ये चेंडू चाललाय धंदन करत 4 धावेसाठी मिळत आहेत 4 धावा.
ते पंप आहे, त्याला ते टायमर लावलेला आहे.
फटका फार छान आहे, परंतु आउटफील्ड थोडीशी स्लो आहे आणि त्या कारणाने त्या अनुषंगाने इथून आलाय नशिबाचा चौकार. 4 धावा. एक ऑलराऊंडच्या भूमिकेत सातत्याने मिळाला. मॅन ऑफ the मॅचचा किताब मात्र त्याला दिला जातोय. एक गॅपमध्ये चेंडू चाललाय दंदन करा, चेंडू मात्र नाही थांबणार आहे आणि इथून मात्र मिळत आहेत 4. परंतु भावेश मात्र चौकार षटकाराची आतषबाजी. फुलचा फटका खेळायचा होता, परंतु टायमिंग प्रॉपर जुळलं नव्हतं. एक रनचा सहजरित्याने कंप्लीट केली जाईल. एका धावेने समाधान मानेल भावेश. धावसंख्या 1 ने 33 धावसंख्या फलकावरती लागल्या गेल्या आहे. पुन्हा एकदा त्याच लयमध्ये खेळण्याचा प्रयत्न, चेंडू आउट ऑफ the park होतोय. रोहित शर्मा बबलू स्टाईल मध्ये चेंडूला फेकून दिलाय. चेंडू चाललाय आउट, 48 वरती जातीये. पुन्हा एकदा गॅपमध्ये चेंडू आहे. झेलची संधी, फार महत्वाचा झेल होता आणि झेल सुटला. इथून झेल सुटल्यानंतर भावेश फार मोठा thanks म्हणून सांगत असेल. भावेशने thanks सांगितलंय, इथून आभार मानलाय क्षेत्ररक्षणाचं. धावसंख्या 2 48 वरती खेळतोय. पुन्हा एकदा फायर व्हायचा भावेशला आणि भावेशने अर्धशतकाची झुंजार खेळली त्याच्या माध्यमातून त्या बॅट दाखवायच्या भावेश. काय जबरदस्त पाणी चौकार षटकार त्याच्या बॅटीतून येत होते आणि सर्व प्रेक्षकरांची मन मात्र त्याने जिंकवले आहेत. गळ्यातला ताईत म्हणले आमच्या प्रेक्षकांच्या. विकेट मिळालाय रनआउटच्या माध्यमातून. पुन्हा एकदा षटकार खेचला, भावेश मात्र नाही सोडणार. आज या.